नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज अठ्ठावीस जून शुक्रवार सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील दोन दिवसापासून उजनी धरण व परिसरात पावसाने विश्रांती दिली असून सोलापूर जिल्ह्यातही अवघा शून्य पॉईंट तीन एम एम एवढा काल पाऊस झाला आहे. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरही पावसाचं प्रमाण कमी झालं असून त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा वेगही मंदावला आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही कालच्यापेक्षा शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांनी वाढून ती वजा बेचाळीस पॉईंट सत्तर टक्के एवढी झाली होती. पुणे जिल्हा व त्यामध्ये असलेल्या धरण परिसरात पावसाचं प्रमाण कमी झालं असून त्यामुळे दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही कमी झाला आहे. आज सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याचा विसर्ग हा चौदाशे पंच्याण्णव क्युसेक एवढा होता. कालच्यापेक्षा तब्बल सतराशे सात क्युसेक एवढी उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची घट झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये मृत पाणी साठा हा चाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी एवढा झालेला असून उपयुक्त पाणी साठ्याची लेवल येण्यासाठी उजनी धरणामध्ये आणखी बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी एवढ्या पाण्याची गरज आहे. पाठीमागील दोन दिवसांपासून पुणे जिल्हा व त्याच्या परिसरातील असलेल्या धरणांमध्येही पावसाचा वेग कमी झाला असून त्यामुळे उजनी धरण भरण्याची प्रक्रिया ही थोडीशी मंदावली आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.